नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
समाजात एकता, बंधुभाव टिकवण्याचे ध्येय हवे, संजयजी सपकाळ. भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भारताचा तिरंगा ध्वज हा आपल्या प्रत्येकाच्या हृदयात आहे. मात्र त्या तिरंगा ध्वजाप्रती व देशाप्रती असलेले प्रेम आपल्या कृतीतून व्यक्त व्हायला हवे. समाजात एकता, बंधुभाव टिकवणे आवश्यक आहे. मात्र ते टिकवणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी व ध्येय असायला हवे, असे मत निवृत्त भिंगार शहर अध्यक्ष संजय सपकाळ यांनी व्यक्त केले. भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भिंगार शहरात शाळेतील विद्यार्थ्यांना राष्ट्रध्वज वाटप करून भिंगार येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय येथे 15 ऑगस्ट निमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संजय सपकाळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात, आनंदात पार पडला. यावेळी संजयजी सपकाळ, रमेश वराडे, अभिजित सपकाळ, अर्जुन बेरड, अशोकराव पराते, दिलीपराव ठोकळ मेजर, सर्वेश सपकाळ, दीपकराव बडदे, तुषार धाडगे, संजय झोडगे, पत्रकार जहीर सय्यद, मनोहर दरवडे, दीपकराव धाडगे, मच्छिंद्र बेरड, शामराव वागसकर, शुभम टाक, विशाल बेलपवार, अरुण रोकडे, रामचंद्र शिंदेसर, भगवान दळवी, काशीनाथ साळुंखे, साहेबराव चौधरी, रिजवान शेख, संजय झोडगे, अनिल परदेशी, निजाम पठाण, बालभवनचे निलफर शेख, गुलनाज सय्यद, आयेशा शेख, साजदा शेख, अंजुम शेख, रीटा पिल्ले आदी उपस्थित होते.
भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रथमतः सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या थोर स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी आपल्या देशासाठी आहुती दिली, अशा सर्व थोर स्वातंत्र्य सेनानीमुळे आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे 15 ऑगस्ट या दिवशी. खरं तर सर्व ज्येष्ठांनी आपल्याला जे बलिदान दिलेले, जे आपल्या देशासाठी काम केलेलं आहे, ते काम आपण खरं तर आजच्या 15 ऑगस्ट या दिवशी त्यांच्या स्मरणात आणलं पाहिजे आणि त्यांच्या पद्धतीने आपण देखील या देशाची वाटचालीकडे प्रयत्न केले पाहिजेत. अशा या थोर सर्व स्वातंत्र्य सेनानींना आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो आणि सर्वांना या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ऐसा.
हाँ, ऐसा आडवं करूया.
ऐसा कर रहे हो?
हाँ, मतलब झेंडे.